Hello guys, welcome back to my new blog. तर आता मी चालली आहे उरणला. उरण बोलली ना की समजून जायचं कुठे चालले. तर चला, मी तुम्हाला माझ्या किचनची थोडीशी अपडेट देते आणि निघते मी कोपरला जायला, कारण कियूला ठेवायचं आहे माझ्या मम्मीच्याकडे आणि मग तिथून मी जाईन उरणला. तर थोडी किचनची पण अपडेट बघूयात. इथे बघा, आमच्यासाठी खिचडी बनवली दोघांच्यासाठी, कारण आज आहे मंडे आणि मंडेला आम्हाला दोघांना असतो उपवास. कियूच्यासाठी थोडासा भात बनवून ठेवले, कारण मी आल्यावर त्याला जेवण भरवीन आणि मम्मीच्या इथं पण त्याला जेवण बनवलं आहे. आणि कुकरमध्ये बनवलं आहे त्याला थोडासा वरण घट्टसर आणि मी येईन तेव्हा त्याला जेवण वगैरे भरवीन परत. आणि इथे मी भरली पिशवी, दिवे वगैरे आणि माझा जो काही सामान लागतो मंदिरात न्यायला तो भरून ठेवला आहे. बघते आता जर टाईम भेटला मला तर मी जाईन. टाईम भेटला तर मंदिरात जाईन, नाहीतर मग उरणवरून आल्याच्या नंतर मी मंदिरात जाईन. तर चला जाऊया पटपट पटपट, कारण माझं टायमिंग आहे 10:30चा पोचायचा. बघूयात किती लवकर पोचते आणि किती टाईम होतोय ते काय माहिती नाही. जो अजून एक जो जो अजून बोल ना. आई बोलून दाखव आधी. आई बोलून दाखव लवकर. बोलून दाखव. सगळं बोलता मग बोलून दाखव. चल लवकर. गुस्सा बघ. चल चल, चप्पल इथंच ठेवते हा गाडीन.
बाय कर, बाय कर लवकर.
हा पा जेवायला बनवलेला ना. चल बाय बाय. खाऊ दिला का पिशवीत खा. हे गेलेत गाडीची बॅटरी चेक करायला आणि जर काही प्रॉब्लेम असला तर मग चेंज करून घेते. बऱ्याच लोकांनी माझ्या नवीन गंठनच्या बद्दल खूप साऱ्या कमेंट्स केल्यात की हे असं तसं. काही काही कमेंट केल्यात छान आहे मंगळसूत्र, तर काही काही कमेंट केल्यात की ताई तुम्ही 4-5 तोल्याचं घ्या, ते तुम्हाला सूट करेल. तर thank you so much, तुम्ही तुमचे ओपिनियन मला माझ्यासमोर मांडता आणि मला कोणाच्या कमेंटने काहीच फरक पडत नाही. आणि दुसरी गोष्ट, एक कोणीतरी अशी कमेंट केलेली की आजच्या जमान्यात सोनारसुद्धा त्याच्या बायकोला एवढा मोठा मंगळसूत्र देणार नाही. का नाही देणार मला हा प्रश्नच पडलेला. Because of बायको आहे त्याची तर तो देईलच ना. आणि दुसरी गोष्ट, माझ्या नवऱ्याने घेतलं तर काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम काय मलाच समजलं नाही की सोनार सुद्धा मंगळसूत्र एवढा मोठा घेणार नाही. बायकोवर विश्वास नसते वाटतं यांच्या. म्हणजे ॲक्च्युली असं वाटतंय की <laughs> यांचे नवरे यांच्यावर विश्वास ठेवत नाही. बाबा, माझा नवरा तर मला सगळंच घेते. आणि सगळ्यात पहिली गोष्ट, मी माझ्या नवऱ्याचे ना डोक्याचं ताज आहे, ताज. तर त्याच्यामुळे मला जी वस्तू पाहिजे, म्हणजे मी ज्या गोष्टीवर हात ठेवीन किंवा बोट दाखवीन, ती गोष्ट ते मला कुठल्याही परिस्थितीत अवेलेबल करून देतील, कुठल्याही. ते बाकीचं त्यांना काय माहिती नाही, बस माझी खुशी इम्पॉर्टंट आहे. मग त्याच्यासाठी ते काय पण करतील. हा वाला मंगलसूत्र मला 1.5 वर्षा अगोदर म्हणजे मी बघितलेला, तर मला 2004ची डिझाईन आहे ही. तर मला बस मी यांना बोलली की हा मस्त आहे, आवडलाय मला. तर हे काय बोलले की चालेल, ठीक आहे, करू. आणि मग माझा जो सेकंड बड्डे झाला ना, म्हणजे लग्नाच्या नंतरचा सेकंड बड्डे, तर तेव्हा तो मी पान घेतला. आणि मग नंतर हे बोलले की गंठण पण करायला पाहिजे. तर मीच बोलत होती की नको नको, थांबा, 1-2 वर्षात घेऊ म्हणून. तर हे बोलले, तर राहू दे, नाही तर आज नाही उद्या करायचीच आहे तर करूया. तर मग तो वाला गंठण केला मी. आणि सगळ्यांना हा प्रश्न पडलेला की मी लग्नातला गंठण विकला की काय केला. तर तसा मी काहीच नाही केला. माझं लग्नाचं गंठण सुद्धा आहे. तुम्ही कधीतरी बघायलाच आता, म्हणजे कुठे जाईन किंवा फंक्शन असेल किंवा काहीही असेल तेव्हा मी घालीन, तेव्हा तुम्ही तो पण मंगलसूत्र माझा किंवा गंठण माझे बघू शकता. आणि एक कोणतरी कमेंट केलेली अशी की, कॉल येते. एक कमेंट अशी केलेली कोणीतरी की काल्या मण्याला शोभा असते. तर हो, काल्या मण्यालाच शोभा असते. आणि हो, जी आता कमेंट सांगत होती ती मी कमेंट वाचत होती की डिमांड काल्या मण्याला असतो, नुसता सोना सोन्याला नसतो. तर बघा, आमची परंपराच आहे ही. तुम्ही आता कुठून व्हिडिओ बघताय मला नाही माहिती. तर आमच्या इथे बायकोला नवरा किंवा त्याची फॅमिली लग्नात जे दागिने देतात ते मला वाटते आमच्या इथे तरी अर्धा किलोच्या वरतीच असतात. पाव किलो, अर्धा किलो एवढा सोना बायकोला लग्नातच करतात, कारण ही आमची परंपरा आहे आगरी कोल्यांची. आणि त्याच्यानंतर राहिला प्रश्न लग्नाच्या नंतरचा, तर लग्नाच्या नंतर नवऱ्यावर डिपेंड करतं की तो बायकोला 2 किलो सोना घालतो की 5 किलो, बरोबर ना? ज्याची त्याची बायको, जो तो तसा जसा ठेवील तशी बायको राहील, तसा राज करील. जसं की आता माझा व्हिडिओ बघून तुम्हाला समजतच असेल का मी कशी राहते, मी कशी वागते किंवा मी कशी माझा राहणीमान आहे किंवा मी किती गोल्ड घालते किती नाही ते. आणि हो, आजपर्यंत मला कोणाच्याच बद्दल कोण कितीही भॉक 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 भुकला ना तरी मला आजपर्यंत कधीच कोणाचा फरक नाही पडला.
कारण मला जसं राहायचंय तसा मी राहते. माझ्या नवऱ्याला जशी मला वागवायची ठेवायची तसा मला तो पॉवरफुल ठेवतो, बघतायच. तर काही काहींना खूप प्रॉब्लेम आहेत की हे असा तसा, ते तुमचे प्रॉब्लेम तुमच्याजवळ, आम्हाला घंटा फरक पडत नाही. ओके, तर बघूयात अजून काय बोलायचं असलं तर मी बोलतेच, तुमच्यासोबत कनेक्ट होतेच. तर हां, मी मगाशी बोलत होते की काल्या मनाला शोभा असते. तर बघा, ज्या बायका लग्नाला लग्न मानतात किंवा लग्नाची रिस्पेक्ट करतात त्या बायका आहेत ना, लग्नातला मंगळसूत्र कधीच, म्हणजे आपल्या नवऱ्याने जो घातलेला असतो आपल्याला, तो मंगळसूत्र त्या कधीच काढत नाही. आता माझाच उदाहरण घ्या, मी बघा हा वाला मंगळसूत्र घातलाय, एक मिनिट, हा बघा हा वाला मंगळसूत्र घातलाय. आता माझ्या लग्नाला तिसरा वर्ष आहे आणि हा वाला मंगळसूत्र मी अजूनपर्यंत स्वतःहून किंवा दुसरे नवीन नवीन फॅशनचे मंगळसूत्र येतात तर मी कधीच असा हे नाही करत की मंगळसूत्र कधीच काढत नाही आणि फॅशनचे मंगळसूत्र येतात ते मी कधीच घालत नाही. कारण हा आहे त्याच्यासाठी, कारण मी तो मंगळसूत्र का काढत नाही, हा मंगळसूत्र मला माझ्या नवऱ्याने घातलेला आहे असा विचार केला तर मी एवढा करू शकते, म्हणजे बाकी गोष्टी एवढ्या करू शकते, तर 5-10 तरी मंगळसूत्र नवीन नवीन डिझाईनचे केलेच असते. पण मी नाही करत, कारण मला नवऱ्याने घातलेला मंगळसूत्र जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण हा लग्न ऍक्च्युली म्हणजे हा लग्नात घातलेला आहे म्हणून हा मला जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि दुसरी गोष्ट की आपण जो मंगळसूत्र लग्नातला काही जण असतात की तोडतात, मोडतात किंवा नवीन घेतात, मग तो नवीन घेतलेला मंगळसूत्र आहे ना, तो तुम्ही पार्वती मातेला अर्पण करा आणि नंतर मग घाला. ही आपली सनातन धर्माची परंपरा आहे. आता मला नाही माहिती किती लोकांना माहिती आहे किती नाही, तर मला जे माहिती आहे ते मी सांगते. आता ह्याच्यात किती तथ्य आहे किती नाही ते देव जाणो, पण परंपरा आहे ही की नवीन मंगळसूत्र घेतल्याच्या नंतर पार्वती मातेला अर्पण करून तो आपण डेली यूजसाठी वापरू शकतो. कारण काही काहींचे तुटतात तर काही जणी घेतात. आता हा वाला माझा मंगळसूत्र आहे ना, माझ्या लग्नाला तिसरा वर्ष मी बोलले, तर 3 वर्षात हा मंगळसूत्र फक्त माझा दोनदा तुटला. तुटला ह्याच्यासाठी की कियू माझा आहे ना ओढतोय, खूप जोरात ओढतोय, तर बरेच वेळा त्याने ओढला, म्हणजे रोजच ओढतोय. तर त्यांनी 2 वेळा तोडलेला, तर मी 2 वेळा ह्याला पटवून घातला, म्हणजेच डाग देणं आपल्यात बोलतात, डाग मारून घातलं. पण मी नवीन मंगळसूत्र अजून केला नाही, बघूयात नंतर कधी केला तर माहिती नाही, करायची ते इच्छा नाही आहे, कारण मला हाच मंगळसूत्र जास्त प्यारा आहे. सकाळ सकाळ लागलेला आहे आम्हाला 3500चा फटका. हे बघा, बॅटरी चेंज केली गाडीची, प्रॉब्लेम नको.
तर चला, असं आता काय आलंय त्याला सामोरं जाणंच आहे. तुम्ही पण जात जावा, हा नका वाढू. चला, मी माझं काम करून येते आणि मग नंतर तुमच्यासोबत कनेक्ट होते, नाहीतर लोकांना आजकाल खूपच मिरच्या लागतात. माझं काम पण नाही मी दाखवू शकत नाही काय. चलो फिर अपना काम करके आते हैं, नहीं तो मिर्ची लग जाएगी. छोटंसं मंदिर आहे इथे, शंकराची पिंड आहे. पाया पडला आम्ही इथे आणि आता आम्ही इथून निघलो आमच्या दुसऱ्या कामाला. उरणची जी कामं होती ती सर्व झाली आणि आता आम्ही थांबलो CNG भरायला. CNG भरून झालेली आहे आता. आता निघतो घरी जायला. एक तर आता घरी डिरेक्टली जाऊ, नाहीतर मंदिरात जाऊ. तर बघूया कुठे थांबतोय. आमची आता पूजा झालेली आहे, आता आम्ही निघतो घरी जायला. चला, पूजा वगैरे करून झाली, आता आम्ही निघलो मम्मीच्या इथे किंगला आणायला. किंगला घेते आणि मग जाते घरी. का रे, येत नाही? चाललो, बाय बाय. बाबा.
चल.
पादे.
नको देऊ का?
बोल बोल, चल चाललो आम्ही, चल. दुपारी आम्ही आलो, त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाली आणि नाश्ता वगैरे केला. नाश्ता म्हणजे खिचडी वगैरे खाल्ली आणि नंतर जी झोपली ती डिरेक्टली मला वाटते 4:30 वाजता उठली. आणि पाठीमागे बघा, कपड्यांची मशीन मी आत्ता लावली आहे आणि जेवण वगैरे झालं. मी जेवायला आत्ता काय उपवास म्हणजे आमचा उपवास आता सुटेल, 8 वाजेपर्यंत उपवास सोडू. तर मग जेवायला काय बनवलं ते दाखवते. इथे बघा, मटकीची भाजी बनवली, रस्सा भाजी. इथे आहेत माझ्या भाकरी, फ्राय केलेली हिरवी मिरची आणि पापड सुद्धा फ्राय केले आहेत आणि भात सुद्धा केलेला आहे आणि पिशवी भरून पापड, कारण आम्हाला पापड खूप आवडतात. आणि इथे बघा, मी भांडी वगैरे क्लीन केलीत आता आणि आता चालले मी मंदिरात. कियू गेले डॅडीला पैसे घेऊन. कियू, इथं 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 बेडरूम मध्ये, इथे इथे दे, ये लवकर, ये लवकर दे, डॅडीना दे पैसे. हा, व्हेरी गुड. आता आम्ही चाललो मंदिरात कियूला घेऊन, कारण कियूला सकाळी नेला नव्हता. तर आता आम्ही जातोय मंदिरात त्याला घेऊन, म्हणजे जेणेकरून तो सुद्धा पाया पडेल. आमची दिवाबत्ती पण झाली बघा. चलो, अभी हम निकलते हैं मंदिर के लिए. आता मी आले घरी आणि बघा सामान पण घेऊन आले, कारण उद्या आहे संकष्टी, तर उद्या मी बनवणार आहे खीर. ते बघा, 4 लिटर आणलंय दूध. तर चला, हा ब्लॉग मी इथेच एंड करते, कारण मी खूप दमले आणि आता मी जेवायला बसते, उपवास सोडते.